देशामध्ये ऐतिहासिक अशा GST सुधारणा लागू करण्यात येणार आहेत. येत्या 22 तारखेपासून हे नवे दर लागू होतील. त्यामुळे व्यापाऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांनीही समाधान व्यक्त केलं आहे.
त्याचा एक सकारात्मक परिणाम असा होईल की वस्तूंच्या किमती ज्या आहेत त्या बऱ्याच प्रमाणात कमी होईल आणि सर्वसामान्य माणसाला डायरेक्ट त्याचा दिलासा मिळेल. त्याच्या खर्चामध्ये बराचसा त्याचा परिणाम जाणवून येईल.
10% कमी होणं मोठी गोष्ट आहे. आमचे 50 रुपये वाचले तरी भाजी येते आमची लगेच. त्यामुळे आम्ही खूप आनंदित आहोत भाजप सरकारच्या निर्णयावरती. त्यात आत्ता लगेच सणवार येणार आहेत, दसरा दिवाळी येते, तर जास्तीचं घरात किराणा भरला जातो, सणवारामुळे गोड पदार्थ केले जातात. तर या सगळ्या गोष्टीच्या दृष्टीने GST कमी झाल्यामुळे तूप, पनीर, दही, तेल, तूप सगळ्यावर, साखरवर, किराणा मालवर सगळ्यावर बचत होणार आहे.
सध्या जो सरकारनी ओव्हरऑल GST जो किराणा माल, दैनंदिन वस्तू त्याच्यावर जो सरकारनी GSTची कपात केली आहे, त्याचा आमच्या ओव्हरऑल मासिक बजेटवर आणि दैनंदिन वस्तू खरेदी करण्यावर, किराणा मालावर नक्कीच चांगला फरक पडलेला आहे. आणि सणासुदीच्या काळात हा निर्णय आल्यामुळे आमच्या सणात उत्साहात नक्कीच चांगली भर पडेल.
आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट.